नमस्कार, मी श्वेता. रेसिपी आणि बरंच काही आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण दुधी भोपळा आणि रव्याचे मस्त असे डोसे करणार आहोत. पण त्यापूर्वी आज आपण एक युनिक अशी चटणी बनवणार आहोत. तर याची टेस्ट अतिशय अप्रतिम आहे. तुम्ही प्लीज एकदा करून नक्की पहा आणि कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. खूप सुंदर लागते ही चटणी. त्यासाठी पॅनमध्ये मी अगदी 1 चमचाच तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये घातलेले आहेत 1 चमचा जिरे आणि 1 चमचा बारीक चिरलेला लसूण घातलेला आहे. लसूण इथे आपल्याला खूप असा परतवायचा नाही किंवा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवायचा नाही, फक्त याचा कच्चेपणा जाईल इतपतच हलवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये मी घालते आल्याचे काप आणि एक छोटीशी वाटी कच्चे शेंगादाणे घालते. या चटणीमध्ये कच्चे शेंगादाणेच वापरायचे आहेत, यामुळेच या चटणीची टेस्ट खूप छान येते. आता शेंगदाणे घातल्यानंतर अगदी याला मी 2 ते 3 मिनिट फक्त परतून घेते याच्यामध्ये. आणि आता याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत 2 ते 3 लाल सुक्या मिरच्या. तर सुक्या मिरच्या घातल्यानंतर सुद्धा आपल्याला हे फक्त हलवून घ्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये मी एक मध्यम आकाराचा कांदा जो उभा चिरून घेतलेला आहे तर तो घालते. खूपही कांदा घालायचा नाही, म्हणजे चटणीची चव आपल्याला बॅलन्स ठेवायची आहे. जेवढे शेंगादाणे आहेत तेवढ्याच कांद्याच्या स्लाईस घालायच्या आहेत. आणि या कांद्याच्या स्लाईस याच्यामध्ये आपल्याला कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंतच फक्त परतवायचे आहेत. कांदा आपल्याला डार्क ब्राऊन करायचा नाही किंवा खूपही परतायचा नाही. तर परफेक्ट असं आपल्या चटणीचं जे शेंगदाणे कांदा आहे तर तो भाजून झालेला आहे. तर हे मी थंड करायला ठेवून देते. तोपर्यंत आपल्याला दुधी रवा डोसे करायचे आहेत. तर त्यासाठी मी ते छोटीशी वाटी, तर अशा 2 वाट्या मी दुधी भोपळ्याचे मोठे मोठे काप कट करून घेतलेले आहेत आणि ती मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते. आणि याच्यामध्ये पाणी न घालता हे आपल्याला मिक्सरवरती बारीक वाटून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मी इथे पाणी न घालता दुधी भोपळ्याच्या फोडी मिक्सरवरती फिरवून घेतलेल्या आहेत. आता फक्त यामध्ये मी 2 ते 3 चमचे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून याच्यामध्ये मिक्सरचं भांडं धुवून घेते. आता यात घालायचं आहे आपल्याला 1 वाटी तांदळाचं पीठ, त्याचबरोबर 4 चमचे बारीक रवा घालायचा आहे, 1 चमचा घालायचे आहे जिरे, चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. आता यामध्ये घालायचे आहे भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर, त्याचबरोबर याच्यामध्ये मी घालते 1 चमचा हिरव्या मिरचीचे बारीक तुकडे. आणि हे बॅटर आपल्याला थोडं थोडं करून हलवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये पाणीसुद्धा घालायचं आहे. तर ज्या वाटीने मी तांदळाचं पीठ घेतलेलं होतं त्या वाटीने मी 3 वाटी पाणी याच्यामध्ये घालणार आहे. पण पाणी घालताना थोडं थोडं करून घालायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. तर एकसर असं आपल्याला हे डोस्याचं बॅटर झालं पाहिजे या पद्धतीनं. हे बघा, एका पेल्याच्या साह्याने हे आपल्याला प्रत्येक वेळेस हलवूनच याचा डोसा घालायचा आहे. यामध्ये रवा असतो त्यामुळे तो पुन्हा घट्ट होतो, म्हणून आपण एवढं पाणी घातलेलं आहे. तोपर्यंत आपली चटणी पाहूया. तर हे जे आहे शेंगादाणे आणि कांदा तर थंड झालेला आहे. आता मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते.
तर संपूर्ण याच्यामध्ये काढल्यानंतर आपण यामध्ये मीठ घातलेलं नाही आहे. तर आता या स्टेजला आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता मी घालते थोडंसं पाणी, जेणेकरून चटणी वाटताना अडचण येणार नाही. तर अगदी 4 ते 5 चमचे पाणी घातलेलं आहे. मिक्सरवरती बारीक एकदम अशी चटणी वाटून घ्यायची आहे. तर खूप टेस्टी लागते ही चटणी, नक्की करून पहा. आता इथे मी हिंग जिऱ्याची फोडणी घेतलेली आहे, त्यामध्ये घालते मी थोडीशी कोथिंबीर आणि या चटणीवरती आपल्याला ही फोडणी घालायची आहे. तर मस्त अशी आपली चटणी रेडी आहे. तोपर्यंत मी इथे नॉनस्टिक पॅनवरती गरम करायला ठेवला आहे, थोडंसं तेल घातलेलं आहे आणि आपलं बॅटर आपण प्रत्येक डोसा घालताना असं बुडापासून हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून रवा जो आहे तर तो खाली बसणार नाही. तर असं फुलपात्राच्या साहाय्याने आपण डोसे घालून घेऊयात. तर हे डोसे करताना शक्यतो लक्षात घ्यायचं आहे की तवा खूप गरम हवा. तवा जर गरम नसेल तर डोसे परफेक्ट बनणार नाहीत. तर थोडेसे जाडच घालायचे आहे, जेणेकरून ते भाजल्यानंतर ॲटोमॅटिक खूप पातळ आणि कडक होतात. तर इथे मी जाडसर असा डोसा घातलेला आहे. तर शक्यतो या डोस्यांसाठी 3 ते 4 मिनिट असा वेळ लागतो डोसा घातल्यानंतर. तर तुम्ही पाहू शकता साधारण 3 मिनिट झालेले आहेत आणि डोसा आत्ता गोल्डन ब्राऊन कलर यायला लागलेला आहे. तर मस्त अशी जाळी पडते, तर म्हणून तवा गरम ठेवायचा आहे. खूप तापलेला तवा असेल तर डोस्याला जाळी पडते. तर तुम्ही पाहू शकता याला कलर किती सुंदर आलेला आहे. तर हा डोसा मी पलटून घेते. तर आपला दुधी रवा डोसा बनवून तयार आहे. याच पद्धतीने मी इतर सर्व डोसे बनवून घेणार आहेत. तर मी आणखीन एक डोसा बनवून घेते. तर आपले दुधी रवा डोसे हे डोसे डाएटसाठी सुद्धा चालतात. तर या पद्धतीने दुधी रवा डोसे करून पहा आणि कमेंटमध्ये कळवायला अजिबात.